पंचगंगा नदीत बुडून तरुणाचा मृत्यू. सोलापुराचा तरुण ज्योतिबाचं दर्शन घेऊन कोल्हापुरातील पंचगंगा नदीत पोहण्यासाठी गेला असता त्याचा बुडून मृत्यू झाला. सुमित सुभाष मोरे, वयवर्ष सत्तावीस, राहणार जुळे सोलापूर असं मयत झालेल्याचं नाव आहे. ही घटना रविवार दिनांक पाच रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत सुमित हा आपल्या मित्रासोबत ज्योतिबाच्या दर्शनाला आला होता. रविवारी सकाळी ज्योतिबाचे दर्शन घेऊन दुपारी कोल्हापुरात आले असता ऊन जास्त असल्याने सुमित पंचगंगा नदीवर येऊन पोहण्यासाठी पाण्यात उतरला. पोहताना सुमितला दम लागल्याने तो गटांगळ्या खाऊ लागला. हा प्रकार नदीत पोहणाऱ्यांच्या लक्षात येताच तिथे उपस्थित असलेल्या तरुणांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. सुमितला पाण्याबाहेर काढून त्याच्या पोटात गेलेले पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला बेशुद्ध अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. सुमित हा विवाहित असून तो पुणे येथे जॉबला आहे. एक भाऊ असून त्याचे वडील शेती करतात. आपल्या डोळ्यासमोर सुमित बुडाल्याने त्याच्या मित्राला मोठा धक्का बसला. रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदन करून मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे.